दोघं घ्या, दोघं घ्या.
चला, करा स्टार्ट करा.
आज दादांनी आपली CM साहेबांसोबत भेट घालून दिली. अरुण भाऊ निटुरे, गिरीश महाजन साहेब, CM साहेब, सगळे सचिव साहेब सगळेच तिथं उपस्थित होते. सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आपली ही बैठक पार पडली. त्या बैठकीत सकारात्मक निर्णय घेण्यात आला आणि तो दादांनी स्वतः CM साहेबांनी आपल्याला लेखी दिलं आहे की तुमच्या मागण्या मान्य करणार आणि लेखी असल्यावर आपण त्याचा पाठपुरावा केल्यावर नक्कीच आपण मागण्या मान्य करून घेऊ. तसेच दादांनी आपल्याला खूप खूप म्हणजे स्वामी महाराजांच्या रूपातच दादा आपल्याला आज भेटले. दादांची माझी कधी ओळख नव्हती, पण आपले प्रशांत भाऊ त्यांनी दादांना इथं बोलवलं. दादांनी लगेच सांगितलं की CM साहेबांसोबत तुमची भेट घालून देतो. दादांचा मला 2 तासातच फोन आला की दादा म्हटले तुमची बैठक लावतो. दादांनी आपल्याला खूप सहकार्य केलं. माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की उद्यापासून आपापले ग्रामपंचायतला सगळ्यांनी जा काम चालू करा आणि दादांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
सुनीता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनीता ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा.
तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
निटुरे साहेबांचा, निटुरे साहेबांचा.
सर माफ करा, मी एक रिक्वेस्ट करते. मी मुद्दाम आता विधान भवन आलते कारण का.